तुझ जाणावया जाय देवा, तव आठवे इंद्रियांचा हेवा. मने करोनिया ठेवा, स्थान एक निर्मिले. मग इंद्रिये भजनी मना, अल्प दाहली पै वासना. स्वरूप देखावया नयना, मन नयन एक रूप. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मना एक करी, म्हणे मी जाईन पंढरी, उभा विटेवरी तो पाहीन सावळा. करीन सांगसी ते काम, जरी जपसी हे नाम, नित्य वाचे राम कृष्ण गोविंद हरी. लागे संतांची ये पायी, कथे उल्हास गावया, आलो मागावया शरण देई उचित. नाचे रंगी वाहे टाळी, होय सादर ते काळी, तुका म्हणे मळी सांडूनिया अंतरीची. अंतःकरण शुद्ध झालं, शरीर आत बाहेर शुद्ध झालं, निर्मळ झालं, आचार विचार आहार विहार हे सर्व मन आणि मनाच्या क्रिया आहेत महाराज. म्हणजे चित्ताचा हा सगळा खेळ आहे. काय करावं हो, प्रवचनामध्ये, श्रवणामध्ये, कीर्तनामध्ये माझं मनच लागत नाही म्हणे. सगळे मनाचे खेळ आहे महाराज. आणि मन लागण्याकरताच भगवंत त्यावरही उपाय सांगतात की अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यती. जे करतोय आम्ही ते चूक आहे की बरोबर आहे याचं जेव्हा आम्ही चिंतन मनापासून करू त्यावेळेस मनच त्याचा निवाडा करतं की बाबा रे ही चूक आहे. बुद्धी त्या ठिकाणी निर्णय घेत असते, पण बुद्धीला ते खाद्य आम्ही तिथपर्यंत हे प्रकरण पोहोचवावं लागतं महाराज. आम्ही मनाच्याच लेव्हलला, मनाच्याच ठिकाणी हे निर्णय घेऊन मोकळे होऊन जातो. काय आहे त्यात, काय होईल श्रवणानं, काय होईल अध्यात्मानं, कशाकरता काय करायला पाहिजे परमार्थ, प्रपंचच बरा, खावं प्यावं झोपावं आराम करावा.
ही आसुरी विचारसरणी आमची जाण्याकरताच विचाराचं मंथन व्हायला पाहिजे महाराज. आणि विचार करण्याचं कामच मनाकडे आहे, ते स्थिर व्हावं हाच वज्रासनाचा, त्या आसनामध्ये बसण्याचा, त्या जागेच्या निवडीचा उद्देश आहे. उगाच एकांतवासामध्ये जागा असावी असं भगवंत सांगत नाही किंवा माऊली त्यावर वर्णन करत नाही, कारण लोकांमध्ये गोंधळात मन शांत होऊ शकत नाही. विषय जोपर्यंत मनाच्या समोर फिरत आहेत, त्या जीवाच्या समोर हिंडत आहेत, तोपर्यंत मन विरक्तच होत नाही महाराज. म्हणून विषयापासून जेव्हा आम्ही लांब जातो, अशी एकांतवासाची जागा घेऊन रमणीय ठिकाणी आसन मांडून, नाती उच्चम नाती नीचम चैलाजी न कुशोत्तरम, त्यावर शुभ्र असं मऊ सुताचं वस्त्र आच्छादित करून मग त्यावर आसनस्थ व्हावं आणि तेही वज्रासनासारख्या आसनात बसावं, म्हणजे आपोआप चित्ताच्या ठिकाणी एकाग्रता होते. महाराज वज्रासनामध्ये बसवलंच जात नाही. अहो बसवलं जात नाही म्हणूनच सांगतायत. सहज बसून मांडी घालून बसायचंही सांगितलं असतं भगवंतांनी. तसं बसणं म्हणजे चित्ताची आणि ते चित्त एकाग्र होतं की नाही, मन खरं स्थिर होतं की नाही, वज्रासनात आम्ही बसून तर पाहायला पाहिजे. आणि बैठक आमची जेव्हा वाढत जाईल त्यावेळेस सर्व इंद्रिय आपोआप संयमित होतील. इंद्रियांचं दमन करण्याकरताच ती क्रिया आहे. आणि मन स्थिर व्हावं, इंद्रियांचं संयमन व्हावं म्हणूनच हा वज्रासनाची निवड आहे महाराज. भगवंत अर्जुनाला श्रीमद भगवद्गीतेचा उपदेश करत असताना साधकाच्या बैठकीच्या जागेपासून तर बैठक कशी असावी याचं सुद्धा मार्गदर्शन माऊलीने त्यावर भाष्य करून केलेलं आहे महाराज. आज आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 20, यत्रो परिमते चित्तम निरुद्धम योग सेवया यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति यावर भाष्य करताना माऊली 365 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, एरवी तेने येणे योगे जै इंद्रिया विदान तै चित्त भेटे रिगे आपण पेया.
इंद्रियांचा निग्रह झालं. इंद्रिया विदान म्हणजे इंद्रिय निग्रह. जेव्हा इंद्रियांचा निग्रह होतो, एरवी येणे येणे योगे, तेणे येणे योगे जै इंद्रिया विदान, तै चित्त भेटे रिगे आपण पेया. अर्थात एरवी तरी या योग साधनेमुळे अर्जुना, जेव्हा इंद्रियांची एकाग्रता साधली जाते, मनाला वेध लागतो, तेव्हा आपण होऊनच चित्त आपल्या आत्मस्वरूपाची भेट घेण्याकरता निघतं. मूळ स्वरूप आपलं काय आहे, त्या स्वरूपाकडे मन आपोआप वाटचाल करत असते. मग लक्षात येतं, अरे आम्ही जे वागतो आहे, आजपर्यंत जे वागलो, आयुष्य फुकट गेलं. उर्वरित आयुष्य का होईना या परमार्थाच्या ठिकाणी आम्ही लावावं आणि अंतिम साध्याची प्राप्ती करून घ्यावी, त्या भगवत धामाची प्राप्ती करून घ्यावी. जो हृदयस्थ विष्णू बसलेला आहे, चतुर्भुज विष्णू आत्मरूपानं आज जो हृदयस्थ आहे, त्याच्याशीच आम्ही एकरूप होऊन जावं, ही ओढ जीवाच्या ठिकाणी मनाच्याद्वारे आपोआप निर्माण होते महाराज. एरवी तेणे येणे योगे, जै इंद्रिया विदान होईजे, तै चित्त भेटे रिगे आपण पेया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.